तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपलं घरचं काम आपण करत आहोत मित्रांनो. पाहू शकता पत्तर आहे, तर पत्तर बसवले गेलेले आहे. तर पत्तर बसवल्यानंतर त्या अशा पद्धतीने समोर घराला दिसत आहे. असं त्या पद्धतीने आपल्याला त्याला म्हणतात ओरांडी. या जे बांधलेलं आहे तसं आपल्याला बांधण्यासाठी आपण हे विटा वगैरे आज वाहून ठेवले वरती. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. गावाकडचं साधेपण आहे, राहणीमान आणि छान जीवन असतं मित्रांनो. गावाकडचं राहणीमान सगळ्यात भारी असतो. बघू शकता आपल्या घर कसं असेल, घर खूप छान असतं. याच्यामध्ये राहणीमान खूप भारी लागतं मित्रांनो, खूप छान छान मित्रांनो. आणि आता आपलं आपलं हे जुनं घर आहे आणि आता आपला बांधलं तर आपल्या पत्र्याचं घर आहे मित्रांनो. तर आपण पत्रे वगैरे बसवून गेले घेतले आणि आता नवीन पद्धतीचे घरं बांधले जातात, म्हणून आपण पण पत्रे वगैरे ठेवले गेले. पण आपलं एक जुना घर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असं पद्धतीने आपण एक पत्र वगैरे बसवले गेले. तर आपण आता विटा वगैरे वाहून ठेवले वरती. तर उद्या आपण हे जे साईडला दिसत आहे, हे जे साईडला दिसत आहे, हे साईड दाबायची आहे. तर त्याच्यावर आपण विटा ठेवावं लागेल मित्रांनो. ही अशी विटो आहे, असे ठेवावं लागेल, जेणेकरून असं करून पद्धतीने बांधलं जाईल. आपली ओरांडी वगैरे म्हटलं जातं साईडला, जेणेकरून भक्कम राहील पत्र्यावरती. म्हणून आपण पत्र्यावरती व्यवस्थित ते बांधून घेणार आहोत. आणि आपलं काम म्हणजे आहे घराचं पूर्ण काम. आणखी काम करायला गेलं तर भरपूर काम आहे मित्रांनो. खिडकी वगैरे फरशी वगैरे बसवायचं काम आणखी भरपूर काम आहे मित्रांनो. आणि आपली खाली बैलगाडी आहे मित्रांनो. ही आपली वरची पत्र लावलेलं आहे मित्रांनो. आपले काम करायला भरपूर काम आहे आपले. हे आणखी खिडकी वगैरे फरशी वगैरे बसायला वगैरे किचन वगैरे काम बाकी आहे. फक्त आपण पहिले बाहेरचं काम करून घेतो मित्रांनो, पत्रे वगैरे बसून घेतो, कारण की जेवढे पैसे असले आपल्याकडे तेवढेच आपण आपण काम करू शकतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं एक छोटासा घर आपण बांधलं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.